ही कथा आहे कोल्हापूर येथील राहुल यांची. मित्रांनो, कधी असं झालंय का तुमच्या लाईफमध्ये, तुम्हाला नको असताना ना तुम्ही ती गोष्ट केली आहे आणि त्या गोष्टीचा गिल्ट तुम्हाला कायम आत्तापर्यंत सतावतो? आजची ही कथा ना तशीच आहे. जेव्हा पहिल्यांदा मी ही कथा वाचली ना, तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी आलं. फक्त माणुसकी किंवा भूतदया म्हणून नाही बरं का, तर मी पशु पक्षी वनस्पती या सर्वांना अगदी खूप जवळचं मानते, लाईक अ ह्युमन बिंग. आणि जवळची व्यक्ती गेल्यावर काय दुःख होऊ शकतं ते मी जाणते, कारण आत्तापर्यंत मी माझे सर्वात जवळचे बाबा, आई, माझा कुत्रा चेतक, रेनबो, माझा ससा अलेक्स यांना गमावल्यावर मला खूप दुःख झालेलं होतं त्यावेळी आणि आजही त्यांना मी खूप मिस करते. असो, कथा ऐकण्यासाठी आपण पुन्हा भेटतोय इंट्रोनंतर. तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा Bhaas Abhaas. नमस्कार मंडळी, मी सावली Bhaas Abhaas या चॅनलवर अग-, तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. या चॅनलवर आपण psychological horror अनुभवतो. नॉर्मल लाईफमध्ये ना गिल्ट, अँझायटी, स्ट्रेस असं बरंच काही असतं. तर आजची ही कथा अशीच आहे. अ, मघाशी म्हटल्याप्रमाणे कोल्हापूरहून राहुल यांची ही कथा आहे, पण या गोष्टीमध्ये, अ, ते एकटे नाही आहेत. ओके, त्यांच्यावर जीव टाकणारा एंजल देखील आहे. नक्की काय आहे या स्टोरीमध्ये ते आपण पाहून घेऊयात. ही कथा, अ, गाव सांगली, ओके, या कथेतलं गाव सांगली या जिल्ह्यातलं आहे. गावकरी म्हणतात, गावाच्या टोकाला एक जुना वाडा आहे. लोक त्याला नावाने ओळखत नाहीत, फक्त एक वास्तू म्हणून ओळखतात आणि म्हणतात तिकडे जाऊ नकोस. मी मूळचा कोल्हापूरचा, कामानिमित्त मुंबईला असतो आणि जेव्हा मी तिकडे गेलो ना, कामानिमित्तच गेलो, तेव्हा मी हेच ऐकलं होतं. पण प्रत्यक्षात तो वाडा अगदी शाबूत होता. पडझड झालेली नव्हती. दारं, खिडक्या, छप्पर सगळं अगदी शाबूत होतं. पण तरीही तो वाडा जिवंत वाटत नव्हता. आता वाडे म्हटलं की आमची पुणे कोल्हापूरची मंडळी ओळखतील की अगदी रिकामा वाडा देखील कसा जिवंत भासतो ते. अर्थात या वाड्यामध्ये कुणीच राहत नव्हतं आणि म्हणून बहुतेक लोक असं म्हणत असावेत असं मला वाटलं. मी तिथेच राहण्याचं डिसिजन घेतलं. मी तिथे एकटाच राहतो. बरं, तर गावात आल्यावर लोक मला विचारतात की भीती नाही का वाटत तुला, तू एकटाच राहतोस? मी हसतो आणि म्हणतो की खरी भीती मला वाड्याची नाही वाटत.
माझ्यासमोर माझ्यासोबत ना एकच माझा मित्र आहे आणि माझा मित्र आहे तो Raja. He is like a angel. लहानपणापासून माझ्यासोबत असलेला, माझ्याशी खेळणारा. मी बोललो नाही तरी तो समजायचा की ह्याचं काहीतरी बिनसलं आहे. मी रागात असलो तरी तो जवळ यायचा. गावात सगळे म्हणायचे, हा कुत्रा मालकावर अक्षरशः जीव ओवाळून टाकतो. आणि खरंच तो माझ्यावर खूप जीव टाकायचा. पण गेल्या काही महिन्यापासून ना एक विचित्र गोष्ट झाली होती. दररोज, अगदी दररोज रात्री दोन चाळीसला Raja अस्वस्थ व्हायचा. पहिल्यांदा वाटलं कदाचित ते स्वप्न असेल, तो स्वप्न बघत असेल, पण नाही. तो उठायचा, हळूच चालत वाड्याच्या मधल्या खोलीत जायचा. तिथे एक जुना मोठा आरसा आहे. हा आरसा इतका जुना आहे की त्याच्या फ्रेमला भेगा आहेत आणि काचेला क्रॅक आहे. लोक म्हणतात की जुन्या आरशामध्ये आठवणी अडकतात. मी कधी अशा गोष्टींवर विश्वास नाही ठेवला, पण Raja, तो त्या आरशासमोर बसून गुरगुरायचा. आरशाकडे नाही तर आरशातल्या कुणाकडे तरी. ओके. एक रात्री मी हिंमत करून उठलो. Raja आरशासमोर बसला होता. मी म्हणालो, Raja, काय झालंय? तो माझ्याकडे वळला आणि त्या क्षणी माझा श्वास थांबला. Rajaचे डोळे ओळखीचे नव्हते, जणू तो मला ओळखतच नव्हता. मी आरशात पाहिलं, माझं रिफ्लेक्शन नॉर्मल होतं, पण Rajaचं रिफ्लेक्शन, तो थोडा हळू उशिरा हलत होता. त्याची शेपटी हळूहळू खाली झुकत होती आणि त्याचे डोळे माझ्याकडे पाहत होते. आणि मला पाहणारे ते डोळे माझ्या Rajaसारखे मला वाटत नव्हते. मला अचानक एक इन्सिडन्स आठवला. तोच वाडा, तोच आरसा, पण त्या दिवशी ना Raja खूप भुंकत होता. मी कामामुळे आधीच वैतागलेलो होतो, त्यामुळे तसाही मी रागातच होतो. सो मी त्याला गप्प बसायला सांगितलं, पण तो थांबला नाही. आणि मग मग मीच काठी उगारली आणि ती काठी Rajaला वर्मी लागली. लोकांना वाटतं Raja ॲक्सिडेंटमध्ये गेला, पण सत्य वेगळं आहे. मी त्याला मारलं रागात, कारण मला शांतता हवी होती एका क्षणासाठी. पण त्यावेळी तो माझ्याकडे पाहत होता. त्याच्या डोळ्यात भीती नव्हती, फक्त विश्वास होता. आता Raja माझ्यासोबत नाही आहे. त्या इन्सिडन्सनंतर तो कधीच पुन्हा आला नाही, परत आला नाही. पण त्याची आठवण, त्याची निष्ठा आणि माझा अपराध भाव, तो त्या आरशात अडकून राहिलाय. मी त्यानंतर कधीच Rajaला पाहिलेलं नाही. मी पाहत होतो फक्त माझा गिल्ट, Raja नाही. आजही तो अपराधी भाव मला जाणवतो, कारण मी त्याला नाही मारलं, त्याच्या माझ्यावरच्या विश्वासाला मी मारलं.
इतक्या दिवसांनी आज रात्री दोन चाळीसला Raja मला पुन्हा आरशासमोर दिसला. मी दगड उचलला आणि आरसा फोडला. काच तुटली, फ्रेम पडली, आरसा संपला. पण भिंतीवर आता कुठेही कुठलाही आरसा नाही आहे. पण तरीही मला Raja दिसतोय माझ्याकडे पाहताना. आरसा नाही, रिफ्लेक्शन नाही, म्हणजे तो माझ्या समोरच नाही आहे, तो माझ्या आत आहे. मित्रांनो, ही कथा खरं तर खूप, मी आता सांगू शकत नाही, मला बोलता येत नाही, शब्द सुचत नाही आहेत, पण ही कथा खूप सेन्सिटिव्ह आहे. आणि आपण रागाच्या भरात काही डिसिजन आपल्या लाईफमध्ये आपण जेव्हा घेतो आणि त्याचा परिणाम वर्स्ट होतो, तेव्हा त्याचं गिल्ट हे कायम मनात राहतं. सो ही कथा तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशा सायकोलॉजिकल हॉररसाठी किंवा थ्रिलरसाठी तुम्ही या चॅनलला, Bhaas Abhaas या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडली असेल तर लाईक करा. इमोशनल पर्सनसोबत ही कथा नक्की शेअर करा, because sharing is caring, right? आणि आपण अशाच अनाकलनीय कथा घेऊन पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Okay, bye, take care.